झापूक झुपूक मूवी हा 25 तारखेला रिलीज झालेला आहे, पण मी काल हा मूवी पाहिलेला आहे. तर हा मूवी मला कसा वाटला ते मी सांगणार आहे. तर जे सूरजचे चाहनेवाले असतील ना, तर त्यांना वाटत असेल की बाबा हे सगळे ट्रोलच करतायत. आणि जे आता सोशल मीडियावरती एक एक वर्ग आहे जो असा ॲक्ट रायडरसारखे चॅनल्स आहेत, ते त्याच्या सपोर्टर्समध्ये आहेत आणि दुसरीकडे एक नॉर्मल फिल्म क्रिटिक्स आहेत या ते त्याला त्याच्या मूवीवरून त्याला एक आपलं स्वतःचं ओपिनियन देत आहेत असं म्हणू शकतो. तर प्रत्येकाचं आपापलं एक ओपिनियन असतं. तर आपण मला कसा वाटला हा मूवी ते बघूया. तर सगळ्यात अगोदर फिल्मची स्टोरी पाहिजे. तर पहिली गोष्ट की हा मूवी फक्त सूरजचाच नाही, तर कारण मी ज्यावेळेस मूवी पाहिला त्यावेळेस समजलं की सूरज हा हाफमधून थोडा ही असं मेन कॅरेक्टर दिसला, नाहीतर स्टोरी जरा थोडीशी वेगळी आहे. जसे हिरो एक आपण म्हणतो ना की हा मूवी सलमान खानचा आहे, हा मूवी शाहरुख खानचा आहे किंवा हा मूवी एवढ्या मोठ्या ॲक्टर्सचा आहे आणि त्याच्यासाठी आपण मूवी पाहायला जातो. पण जसं सूरजची फॅन म्हणून सगळे मूवी पाहायला जातात, पण असं मेन कॅरेक्टर या मेन हिरो जो असतो ना तो वाटला नाही सूरज, हाफमधून थोडासा वाटला. बट हे मूवी बघून माझं एक रिअल मत आहे. तर सगळ्यात अगोदर स्टोरी जशी नॉर्मल असे कित्येक सिनेमे निघाले, त्यांची 100पेक्षा जास्त सिनेमांची स्टोरी अशीच असते. तर बेसिक नॉर्मल अशी स्टोरी आहे, काही एक्स्ट्रा ऑर्डनरी नाही. आणि खूप फास्टमध्ये स्टोरी हा मूवी बनलेला आहे की बिग बॉस संपले की लगेच हा मूवी बनवायला चालू केला होता आणि त्यांना सूरज या फेमचं केदार शिंदे यांना फायदा करून घ्यायचा होता, त्यामुळे त्यांनी लवकर रिलीज पण केला. आणि स्टोरी चांगली होती, नॉर्मल होती, जी प्रत्येक मूवीमध्ये ती स्टोरी असते, त्यामुळे स्टोरीमध्ये इतकं काय एक्स्ट्रा ऑर्डनरी नव्हतं, त्यामुळे स्टोरी नॉर्मल होती. सेकंड, जर तुम्हाला कॉमेडी पाहायची असेल किंवा एक त्यातले सूरजचे तुम्ही सूरज मतलब सूरजकडे बघा, तुम्ही त्याच्याकडे बघून तुम्हाला हसायला येईल. कॉमेडी टाईप, मला तर ही कॉमेडी सिरियस नाही पण कॉमेडी टाईप हसायला आलं असा सिनेमा होता. जे पैसे घालवले ते थोडेसे वर्थ होते, कारण थोडंफार हसायला आलं, त्यामुळे कॉमेडी मला चांगली वाटली आणि हसायला पण आलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला ते सीन खूप आवडले, जे वातावरण होतं किंवा ते जे घेतलेले शेतामधले, म्हणजे बेसिकली खूप मस्त असं नेचरमधले पण सीन आहेत, तर त्या गोष्टी मला खूप आवडल्या. त्याच्यानंतर ॲक्टिंग, सूरजची ॲक्टिंग, त्याने त्याच्याकडून जेवढं पाहिजे तेवढं त्याने केलेलं आहे. पण ॲज अ ॲक्टर तुम्ही ॲक्टर जो एक प्रॉपर ॲक्टर असतो त्याची ॲक्टिंग बघू शकता आणि सूरजची, तर त्याच्यामध्ये खूप असं जमीन आसमानचा फरक आहे. पण त्याची फर्स्ट मूवी आहे, तर सूरज असं आपण म्हणू शकतो की ठीक आहे, त्याला ते देऊ शकतो आपण की सूट देऊ शकतो की फर्स्ट मूवी आहे, तर त्यामुळे त्या गोष्टी झाल्या. आणि तुम्ही अंकिताच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल की त्याच्याकडून एक डायलॉग काढण्यासाठी किती, फक्त एक डायलॉग काढण्यासाठी तो इतका चिडला, इतकी मेहनत घ्यावी लागते. तर पूर्ण मूवीचा जो सीन आहे तो शूट करण्यासाठी त्याच्याकडून किती मेहनत केली असेल त्यांच्या टीमने. आणि सूरजसाठी नाही पण खास त्या बाकीच्या बॅकच्या जी टीम असते ना, एक आपल्याला सूरज दिसला पण त्याच्या पाठीमागे 100-150 लोकांची जी टीम आहे ना, त्यांच्या एफर्टसाठी हा मूवी पाहायला मी गेलेली होते. त्यामुळे मला सूरजची नॉर्मल ॲक्टिंग वाटली. त्याच्यानंतर बाकीचे जे कलाकार आहेत त्यांची पण ॲक्टिंग चांगली वाटली, कारण ते कलाकार आहेत, त्यांनी त्याच्यासाठी ट्रेनिंग घेतली, इतकं वर्ष काम केलं, त्यामुळे ते हसणं, रडणं, ते सगळे डायलॉग, ते एक्सप्रेशन, ते सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून घेतलेल्या आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे ते आलेले आहेत. त्याच्यानंतर ह्यातली जी गोष्ट मला आवडली नाही तेच डायलॉग सूरजचे. आणि I don't know, तुम्हाला आवडत असतील सूरजचे डायलॉग, त्याचे रील्स आवडत असतील, पण मला तरी ते क्रिंज वाटतात. आणि मी कधीच असं अपेक्षा नाही करू शकत की बारकी मुलं त्यांनी हे त्याचे प्रोफाईल पाहिलं पाहिजे किंवा त्याचे रील्स पाहिले पाहिजे. आणि तेच ते डायलॉग, ते सगळे डायलॉग जे त्याचे बुंकी टेंगुळ, माझा बच्चा, माझा हे, माझं ते, असले क्रिंज डायलॉग त्या मूवीमध्ये पण होते. आणि ते बघताना मला असं वाटतं स्किप करावं, पण ऑप्शन नाही ना, थिएटरमध्ये स्किप करता येत नाहीत. ज्या ज्या वेळेस ते डायलॉग बोलत होता ना त्यावेळेस इतकं असं वाटलं की यार नको हे असं लहान मुलांना तर हे दाखवू शकत नाही, असले क्रिंज डायलॉग होते. तर लोकांना आवडत असेल त्याचे रील्स, मला तर बिलकुल नाही आवडत. त्यामुळे हा निगेटिव्ह पॉईंट मला आवडत नाही. आणि हा मूवी बघून असं वाटलं की जे म्हणत होते सूरजचा मूवी गरिबाचे पाय खेचता, मूवीजमध्ये गरीब आणि श्रीमंत काय असतं? आणि जे म्हणतात ना की तुम्ही जे नेपो किड आहेत त्यांना लॉन्च केल्यानंतर तुम्हाला चांगलं वाटतं, पण जे गरिबाचं पोरगं आहे त्यांना ॲक्टिंग केलं तर त्याचे पाय खेचता. पहिली गोष्ट, ज्यावेळेस नेपो किड लॉन्च होतात ना त्यावेळेस पण जे क्रिटिक्स असतात ना, जे फिल्म क्रिटिक्स असतात, जे कंटेंट क्रिएटर असतात, ते त्यांनाही बोलतात. तुम्ही बघितलं असेल आता खुशी कपूरच्या बहिणीला इतकं तिला ट्रोल केलं होतं, या सैफ अली खानच्या मुलाला इतकं ट्रोल केलं असतं, अनन्या पांडेला किती ट्रोल केलं. लोक आता सोशल मीडियाचा जमाना आहे, जर त्याच्यामध्ये स्किल नसेल तर त्याला ट्रोल करतातच लोक. त्यामुळे असं नाही की गरिबाचा मुलगा म्हणून त्याने ॲक्टिंग चांगली नाही केली तर लोक त्याला डोक्यावरती बसवतील. आणि आपण काय फ्रीमध्ये जात नाही. जर आपण एखादा मूवी पाहायला गेलो, आपल्याला नाही आवडला तर आपला पूर्ण अधिकार आहे त्या मूवीवरती आपलं ओपिनियन देण्याचा. फक्त की कोणाला अब्यूज करण्याचा कोणालाही हक्क नाही, ना कंटेंटच्या नावाखाली ना कशाच्या नावाखाली. फक्त एक आपण ओपिनियन देऊ शकतो की बाबा ह्यातली ही गोष्ट आपल्याला नाही आवडली, ही आवडली. तर एक गोष्ट समजली मूवी बघून की एक कंटेंट क्रिएटर या रील स्टार, टिकटॉक फेमस असलेला मुलगा किंवा सूरजच्या जागी कोणीही असू द्या, पण तो असेल आणि किंवा एक प्रॉपर ॲक्टर असेल तर दोघांमध्ये कंपॅरिझन होऊ शकत नाही. कारण एक जमीन असेल तर दुसरा आसमान आहे. कारण त्याने प्रॉपर असं त्याने त्याच्यासाठी ट्रेनिंग घेऊन ती गोष्ट केलेली आहे. त्यामुळे असं कोणालाही आपण असं रील स्टार असं एकदम कितीही त्यांनी कितीही फेमस असला तरी फक्त त्याच्या नावासाठी लोक मूव्ही बघायला जात नाहीत, हे मूव्ही थिएटरमध्ये गेल्यानंतर समजलं. आणि जे मूव्ही पाहायला आलेले आहेत त्यातले जास्त करून असे क्रिएटर्स असतील किंवा सूरजचे फॅन असतील जे त्या बिग बॉसच्या नंतर वगैरे भेटलेले असतील त्याला. तर ही गोष्ट एक समजली. त्याच्यानंतर ह्या पूर्ण मूव्हीजमध्ये सगळ्यात अप्रतिम जी गोष्ट मला आवडली ना, बाकी सगळ्या गोष्टी नॉर्मल जशा दुसऱ्या मूव्हीजमध्ये असतात तीच कॉपी पेस्ट वाटलं, पण ह्या मूव्हीमधले सगळ्यात मला जे गोष्ट आवडली आहे ते हे म्युझिक. म्युझिक अप्रतिम दर्जाचं म्युझिक आहे याच्यामध्ये.
बोलताना कोणी काय?
तर हे ह्या म्युझिकसाठीच ना तुम्ही मूव्ही पाहायला जावा आणि हे म्युझिक खूप सुंदर सॉलिड आहे. आणि त्याच्यानंतर जे आपण म्हणतो ना की आपण एखादी मूव्ही पाहायला एखाद्या कलाकारासाठी जातो किंवा स्टोरीसाठी जातो. जर तुम्हाला सूरज आवडत असेल तर तुम्ही जाऊ शकता आणि जर तुम्हाला सूरज आवडत नसेल, तुम्हाला एक प्रॉपर स्टोरी पाहिजे, एक चांगला सिनेमा पाहिजे, तर तुम्ही नका जाऊ, असं माझं क्लिअर मत आहे. आणि मला असं वाटलं की तो झापूक झुपूक मूव्ही पाहायला जाण्यापेक्षा मी जर त्याच दिवशी देवमाणूस मूव्ही पाहायला गेले असते तर खूप चांगलं झालं असतं. पण देवमाणूसची स्टोरी मला माहीत होती, एंड माहीत होता, त्याच्यामुळे मी नाही गेले. तर त्यामुळे झापूक झुपूक पाहिला आणि ठीक आहे, एक नॉर्मल असा टाइमपास म्हणून गेले, टाइमपास म्हणून पाहिला. आणि चांगलं बाकीच्या कलाकार किंवा बाकीची जी टीम आहे ना त्यांच्यासाठी तरी हा मूव्ही पाहायला पाहिजे. खूप चांगले ह्यातले म्युझिक आहेत. मला म्युझिक खूप जास्त आवडले, त्यामुळेच हा वर्थ, माझे पैसे जेवढे मी खर्च केले ते वर्थ आहेत असं मी म्हणू शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आणि हे माझे एक पर्सनल मत आहे, प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं, त्यामुळे सूरजचे जे चाहते आहेत त्याला वाईट वाटायचं काम नाही, कारण प्रत्येकाचं ओपिनियन हे वेगवेगळं असतं. तुम्हाला जो व्यक्ती आवडतो तो समोरच्याला आवडतोच असं नसतं. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.